महाशिवरात्री ही वर्षातील सर्वात शक्तिशाली रात्रींपैकी एक रात्र आहे, जी नकारात्मकतेचा नाश करणारे आणि परमज्ञानाचे स्रोत असलेल्या भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. रविवार दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी यंदाची महाशिवरात्री आलेली आहे. महाशिवरात्रीला जागरण करण्याला विशेष महत्त्व आहे. या जागरण काळामध्ये महादेवाची चार प्रहारी पूजा केली जाते. वर्षातून एकदाच आपल्याला महादेवांची इतकी प्रभावी सेवा करता येते, कारण या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार प्रहरी पूजा कशी करायची याची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सुरुवातीला आपण महाशिवरात्री नक्की कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे याची वेळ जाणून घेऊयात, कारण ते खूप महत्त्वाचं असतं. यंदा पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी संध्याकाळी पाच वाजून चार मिनिटांनी महाशिवरात्री सुरू होणार आहे आणि सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. मंडळी, हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक बघा, म्हणजे तुम्हाला ही चार प्रहाराची पूजा आहे ती अतिशय व्यवस्थितपणे समजेल. बऱ्याच जणांना याबद्दल काहीच माहिती नाहीये. मी तुम्हाला अगदी सोप्या आणि साध्या भाषेत समजवण्याचा प्रयत्न करत आहे. चार प्रहारी पूजा आपल्याला मांडायची असेल तर त्यासाठी एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं कापड आपल्याला टाकायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही पूजा आपण अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं आहे. त्यानंतर कोरड्या कपड्याने गणपती बाप्पांची मूर्ती पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ती पाठावर स्थापना करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आता या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. तर आपल्याकडे शक्यतो माता पार्वतीची मूर्ती नसते, पण देवघरामध्ये असणारी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ही माता पार्वतीचेच रूप आहे. तर आपल्याला पूजेमध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापना करायची आहे. सेम पद्धतीने जशी आपण गणपती बाप्पांना सुरुवातीला स्नान घातलं तसंच अन्नपूर्णा देवीला स्नान घालून घ्यायचं आहे. मूर्ती स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची आहे. आता या दोन्ही मूर्ती पाटावर स्थापना करून घ्यायच्या आहेत.
देवघरासमोरच या पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. आपल्या उजव्या हाताला सर्वप्रथम गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे आणि त्याच्या शेजारीच आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती सुद्धा ठेवायची आहे. तर या मायलेकांच्या मूर्तीची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीला आपल्याला हळदी, कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत. तर बघा, जेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा करत असतो तेव्हा आपल्याला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा गणपती बाप्पा मोरया असे म्हणायचं आहे. आणि अन्नपूर्णा देवीची पूजा करत असताना आपल्याला ओम अन्नपूर्णाय नमः किंवा मग श्री पार्वती देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे. तर बघा मंडळी, दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. दिवसाचे चार आणि रात्रीचे चार. महाशिवरात्रीची जी चार प्रहराची पूजा असते ते रात्रीचे चार प्रहर पाहून आपल्याला पूजा करायची असते. तर या चार प्रहरी पूजेला यामपूजा असे म्हटलं जातं. दिवसाचे जे चार प्रहर असतात त्यांना पूर्वाह्न, मध्यान्ह आणि अपराह्न आणि संध्याकाळ या नावांनी ओळखलं जातं. आणि रात्रीच्या चार प्रहरांना प्रदोषकाळ, निशिताकाळ, त्रियामा आणि उषःकाळ या चार नावांनी ओळखलं जातं. मग असा प्रश्न येतो की महाशिवरात्रीची पूजा आपल्याला नक्की कोणत्या काळामध्ये करायची असते? तर रात्रीचे जे चार प्रहर आहेत ज्यांची नावं मी तुम्हाला आता सांगितली, तर त्या वेळेत आपल्याला ही पूजा करायची असते. तर तुम्हाला पंधरा फेब्रुवारीच्या संध्याकाळी ही पूजा मांडणी करायची आहे. आपण जिथे गणपती बाप्पा आणि अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली आहे त्याच्या अगदी समोरच एक मोठं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. त्यामध्ये तुम्ही पितळाची परात, तांब्याची परात किंवा मग स्टीलची परात देखील घेऊ शकता. तुमच्याकडनं जे शक्य होईल ते घ्या, पण जर तुम्ही तांब्याची किंवा पितळाची भांडी घेतली तर एकदम उत्तम. तर बघा, ही पूजा आपल्याला पहिल्या प्रहारी मांडायची आहे. पहिल्या प्रहाराची वेळ काय आहे हे मी तुम्हाला सांगते. महाशिवरात्रीचा पहिला प्रहर ज्याला आपण प्रदोष काळ म्हणून ओळखतो, तर तो सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी चालू होणार आहे आणि रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला शिवलिंग स्थापन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्याचा अभिषेक झाल्यानंतर आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे आणि दुधाचा वापर करून शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. दुधाचा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम ऋण ईशानाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दुधाचा अभिषेक करून झाल्यावर तुम्हाला पुन्हा एकदा पाण्याचा अभिषेक करायचा आहे, म्हणजे अभिषेक पूर्ण होतो. त्यानंतर तुम्ही शिवपिंडीवर भस्म वाहू शकता. तुमच्याकडे गंधगोळी असेल तर ती सुद्धा लावू शकता किंवा मग चंदन लावलं, बुक्का लावला किंवा मग गुलाल लावला तरीही चालतो. या चार पाच वस्तूपैकी तुम्ही तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही लावा. शिवलिंगावर नंतर बेलपत्र व्हायचं आहे. एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे.
तो तुम्ही शिवलिंगाला वस्त्र म्हणून अर्पण करायचा आहे. रुद्राक्षाची माळ असेल तर ती वाहिली तरी सुद्धाही चालतं. त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची जी काही फुलं असतात ती सुद्धा तुम्ही शिवलिंगाला अर्पण करू शकतात. पहिल्या प्रहाराचा उद्देश असतो अर्थप्राप्ती. चार प्रहार जे आहेत तर ते अर्थ, धर्म, काम, मोक्ष या चार उद्देशांसाठी ही चार प्रहारांची पूजा केली जाते. तर तुम्हाला समजलं असेल पहिल्या प्रहाराची पूजा आपण अर्थप्राप्तीसाठी करतो. त्यानंतर तुम्ही शिवलिंगाला धूप दीपांनी ओवाळून घ्या, त्याचबरोबर नैवेद्य दाखवून घ्या. तुम्हाला चार प्रहारांना वेगवेगळे नैवेद्य दाखवायचे असतील तर तुम्ही तसंही करू शकता किंवा मग एकदाच काहीतरी गोडाधोडाचा म्हणा किंवा मग फळांचा म्हणा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतं. तर या चार प्रहारांच्या ज्या काही वेळा आहेत त्या निमित्ताने आपल्याला रात्रभर जागरण करावं लागतं. माता पार्वतीला तुम्ही सौभाग्याच्या वस्तू या महाशिवरात्रीच्या पूजेच्या निमित्ताने अर्पण करायच्या आहेत. एकदा की आपण प्रदोष काळामध्ये शिवलिंगाची स्थापना केली की परत आपल्याला शिवलिंग जागेवरून हलवायचं नाही. आता प्रत्येक प्रहाराची जी काही वेळ आहे ती साधारणतः तीन तासांची आहे. तर मग आपल्याला पूजा करायला अर्थातच जास्त वेळ लागणार नाही. पूजा एकदम साधी आणि सोपी आहे. तर मग राहिलेला जो काही वेळ असेल म्हणजे पहिल्या प्रहाराची तुमची पूजा झाली आणि तुमच्याकडे काही वेळ शिल्लक राहिला, त्या कालावधीमध्ये तुम्ही भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये आपण काय काय करू शकतो, म्हणजे कोणते मंत्र म्हणू शकतो, कोणते स्तोत्र म्हणू शकतो, शिवस्तुती असेल, शिवलीला अमृत असेल किंवा भगवान शिवशंकरांची आरती असेल, तुम्हाला जे काही वाचायचं वगैरे असेल ते तुम्ही या कालावधीमध्ये करू शकता, जेणेकरून तुमच्याकडून रात्रीचं जे काही जागरण आहे ते पूर्ण होईल. तुम्ही जर पूजा करून नंतर शांत बसून राहिले तर मग तुम्हाला झोप वगैरे येऊ शकते किंवा मग तुम्ही राहिलेल्या वेळात काय करणार हा सुद्धा विचार तुमच्या मनामध्ये येऊ शकतो. तर तो वेळ सुद्धा तुम्ही सकारात्मकतेने लावायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली पहिल्या प्रहाराची पूजा व्यवस्थितपणे पार पडणार आहे. तर आता बघूयात की दुसऱ्या प्रहाराची पूजा कशी असते. दुसऱ्या प्रहार नऊ वाजून तेवीस मिनिटांनी ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत राहणार आहे. पहिल्या प्रहाराच्या पूजेमध्ये आपण जे काही सामान वापरलं होतं ते सगळं आपण खाली परातीमध्ये पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर शिवलिंगाला प्रथम जलाभिषेक करायचा आहे. दुसऱ्या प्रहारासाठीचा पदार्थ आहे दही. तुम्ही दह्याने अभिषेक करायचा आहे. दह्याने अभिषेक करत असताना दुसऱ्या प्रहाराचा मंत्र आहे ओम रीन अघोराय नमः.
जोपर्यंत तुम्ही शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम अघोराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत एकदा जलाभिषेक करायचा आहे. आणि आपण जशी पहिल्या प्रहाराची पूजा केली होती तशीच दुसऱ्या प्रहाराची पूजा देखील करून घ्यायची आहे. दुसऱ्या प्रहाराची ही पूजा निश्चित काळाची पूजा म्हणून ओळखली जाते. ही वेळ अत्यंत महत्त्वाची असते. बरेच जण निश्चित काळाची पूजा करण्याला विशेष महत्त्व देतात. तर तुम्हाला सुद्धा फक्त निश्चित काळाची पूजा करायची असेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. दुसऱ्या प्रहाराची पूजा करण्याचा उद्देश आहे धर्मप्राप्ती. तर सेम जशी पहिल्या प्रहाराची पूजा तशी दुसऱ्या प्रहाराची पूजा असते. फक्त अभिषेकासाठी जो काही पदार्थ असतो आणि मंत्र आहे तो वेगळा असतो. आता आपण तिसऱ्या प्रहाराची वेळ पाहूयात. मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटे ते पहाटे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत तिसरा प्रहार असणार आहे. तिसऱ्या प्रहारासाठी अभिषेकासाठी तुम्हाला गाईचं साजूक तूप वापरायचं आहे. जोपर्यंत तुम्ही शिवलिंगावर तूप अर्पण करत आहात तोपर्यंत तुम्हाला ओम ह्रीम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बाकीची जी पूजा आहे ती सेम आपल्याला पहिल्या दुसऱ्या प्रहारासारखीच करून घ्यायची आहे. तिसरा प्रहार हा कामप्राप्तीसाठी म्हणून ओळखला जातो. आता बघा, चौथ्या प्रहाराची वेळ मी तुम्हाला सांगते. चौथ्या प्रहाराची वेळ आहे तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून चालू होणार आहे आणि सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी समाप्त होणार आहे. चौथ्या प्रहारी तुम्हाला मधाचा अभिषेक करायचा आहे. मध नसेल तर तुम्ही खडी साखरेचा किंवा मग आपल्या घरातल्या साखरेचा देखील अभिषेक घालू शकता. आणि मधाचा अभिषेक करत असताना तुम्हाला ओम ह्रीम सद्योजाताय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. बाकीची जी पूजा आहे ती पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या प्रहारासारखीच करून घ्यायची आहे. महाशिवरात्रीचा दिवस हा माता पार्वती आणि भगवान शिवशंकर यांच्या विवाहाचा दिवस मानला जातो. विवाहात प्रित्यर्थ आपण अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर आणि शिवलिंगावर थोड्या थोड्या अक्षता वाहून घ्यायच्या आहेत. त्यांना नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती सुद्धा तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान शिवशंकरांची आरती करून घ्यायची आहे. चौथ्या प्रहाराचा जो काही उद्देश आहे तो म्हणजे मोक्षप्राप्ती. अशा पद्धतीने मी तुम्हाला चारही प्रहारांच्या वेळा सांगितल्या, महत्त्व सांगितलं, अभिषेकासाठी कोणते पदार्थ वापरायचे हे सुद्धा सांगितलं. तुम्ही सुद्धा या पद्धतीने महाशिवरात्रीची जर चार प्रहारांची पूजा केली तर तुम्हाला अर्थ, धर्म, काम, मोक्ष या सर्व गोष्टींची प्राप्ती होईल. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यानंतर तुम्ही एखादा गोड पदार्थ जो आहे तो उपवास सोडवण्यासाठी बनवणार असाल तर त्या पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नेहमीप्रमाणे सकाळी पुन्हा जसं आपण बाकी देवी देवतांची स्नान घालतो, देव्हाऱ्यामध्ये पुन्हा एकदा स्थापना करतो, त्याच पद्धतीने श्री गणेशा, माता पार्वती रूपी अन्नपूर्णा आणि शिवलिंगाला स्नान घालून देव्हाऱ्यामध्ये स्थापन करून द्या. परातीमध्ये रात्रभराच्या पूजेत जे काही निर्माल्य साठलेलं आहे, जसं की दूध, तूप, मध, दही आणि फुलं, पानं हे जे काही असेल तर ते सर्व निर्माल्य तुम्हाला एखाद्या झाडाच्या बुडाशी ओतून द्यायचं आहे. हवं तर तुम्ही फुलं पानं जी आहेत ती अलगद हाताने काढून घ्या, एखाद्या झाडाच्या बुडाशी ठेवून द्या. एखाद्या झाडाला जे काही पाणी आहे मिश्रित ते काही पदार्थ आहेत ते सुद्धा अर्पण करून द्या. तुळशीला हे पाणी घालू नका. जो काही नैवेद्य आहे तो सुद्धा तुम्हाला पक्ष्यांना वगैरे ठेवून देता येईल किंवा तुम्ही गाईला दिला तरीही चालेल. मात्र आपल्यापैकी तो कोणीच ग्रहण करायचा नसतो, तो नैवेद्य आपल्याला खायचा नसतो. आणि आपण पूजेमध्ये जे काही माता पार्वतीला अलंकार अर्पण केले होते ते तुम्ही स्वतः अर्पण करू शकता किंवा मग दुसऱ्या वेळेस पूजेसाठी ठेवून देऊ शकता. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.